कस्टोडियल डेथ्स ह्या नेहमीच प्रश्नचिन्ह उभं करतात, कुणाचंही सरकार असो. म्हणजे कधी आम्ही अनेक वर्ष सरकारमध्ये राहिलो किंवा आत्ताचंही सरकार आहे आणि दुर्दैव आहे की 3 आठवडे झालेले आहेत महाराष्ट्राचा रिझल्ट येऊन. आजही राज्याला मुख्यमंत्री मंत्री आहेत, पण डिपार्टमेंट्सची अजून वाटप झालेला नाही आहे. हे खूप खेदजनक आहे. आणि खरं तर माझी देवेंद्रजींकडून जास्त अपेक्षा होत्या. जरी मी त्यांची विरोधक असले तरी अनेक वेळा विरोधात असतानाही नेहमीच माझं म्हणणं आहे की बाकीच्यांकडून माझ्या फार अपेक्षा नाही आहेत, पण देवेंद्रजींकडून नक्कीच आहेत. कारण अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आधीही काम केलेलं आहे आणि अशा विषय त्यांनी गांभीर्याने घ्यावे आणि कस्टोडियल डेथ्स हा एक अतिशय गंभीर ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला कळलं पाहिजे की हे झालंच कसं. आणि 2-3 घटना या आठवड्यात झाल्या आहेत, म्हणजे बीडमध्ये झालेली घटना किंवा आता ही परभणीची घटना, या दोन्ही घटना राज्याला एक होम मिनिस्टर नाही आहे आणि 3 आठवडे झाले तो सरकार होऊन त्यांना महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मॅन्डेट दिलंय. खरं तर आतापर्यंत माझी अपेक्षा होती ते कामाला लागले.
ताई, परभणी असो किंवा बीड असो, या सगळ्या घटना घडत असताना राज्याचा एकही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेला नाही, लोकांना शांततेचं आवाहन केलं नाही, सरकार कुठेतरी संवेदनशीलपणा दाखवत नाही.
म्हणजे खरं तर सरकार आत्ताच झालंय, मला सरकारवर टीका करायची इच्छा नाही, कारण का शेवटी त्यांना एवढा मोठं मॅन्डेट राज्याने दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मॅन्डेट त्यांना दिलेलं आहे. पण दुःख एकाच गोष्टीचं वाटतं की तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी रुसवे फुगवे बोलते. आपण सरकारमध्ये किंवा आपण निवडून कशासाठी येतो, तो मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी. आणि अशी परिस्थिती असताना, एवढं मोठं मॅन्डेट असताना, एवढं साजरं करून तुम्ही कामाला लागायच्या ऐवजी रुसवे फुगवे तुमच्याच चॅनलवर मी पाहते, हा पहिला मुद्दा. आणि थोडंसं माझ्यासारख्या व्यक्तीला डिसअपॉइंटिंग आहे, कारण मग मंत्री असो किंवा नसो, आपण लोकांची सेवा करण्यासाठी ह्याच्यात आलेलो आहे. त्यामुळे एवढं मोठं मॅन्डेट असताना महाराष्ट्रामध्ये खूप मोठी आव्हान आहे. या क्वार्टरमध्ये GDP देशाचा कमी झालेला आहे, ग्रोथ 6-7 पॉईंटवरनं 5.2 वर आलेली आहे. त्यामुळे राज्यासमोर आणि देशासमोर खूप मोठी आव्हानं आज आहेत. त्यामुळे माझी अपेक्षा होती की ह्या सरकारने ह्या विषयां, इकॉनॉमी, अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी ह्याचे फार गांभीर्याने चर्चा करण्याची गरज आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरा, ज्या बीडमध्ये जी घटना झाली आणि परभणीमध्ये जी घटना झाली, या दोन्ही घटनेचा मी जाहीर निषेध करते आणि देवेंद्रजींकडून अपेक्षा करते की महाराष्ट्राचे नवनिर्वाचित आत्ताचे मुख्यमंत्री म्हणून माझी अपेक्षा एक नागरिक आणि लोकप्रतिनिधी, जरी मी त्यांच्या विरोधात असले तरी काही विषयांमध्ये आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने घेतलेच पाहिजेत आणि त्याच्यावर चर्चा होऊन महाराष्ट्राला उत्तर मिळालं पाहिजे की काय बीडला झालेलं आहे आणि काय परभणीला झालं. आणि कस्टोडियल डेथ वर तर उत्तरच आली पाहिजे.
ताई,
खाते वाटप झालेलं नाही. काल मंत्रिमंडळ विस्तार झालाय, मात्र खाते वाटप नाही.
अधिवेशन सुरू होत आहे,
2 ते 3 दिवस लागेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं.
अधिवेशन तोंडावर आहे.
हो, तोंडाने सुरू झाले आज अधिवेशन.
सुरू झालं.
आज तर प्रश्नाचं मला वाटतं प्रश्न होणारच नाहीयेत आज असं कळतंय. पण हे दुर्दैव आहे की ह्या संपूर्ण 3 आठवडे पूर्ण झाले त्यांना सत्तेमध्ये येऊन. मुख्यमंत्री करायला वेळ, मंत्री करायला वेळ आणि नॉर्मली भारतीय जनता पक्ष नेहमी स्वतःला नवीन जेव्हा पहिल्यांदा 14मध्ये 18मध्ये निवडून आले तेव्हा भारतीय जनता पक्ष अभिमानाने म्हणायचा की we are a party with a difference आणि आम्ही लगेच कामाला लागतो. महाराष्ट्रामध्ये असं का होतंय हे खरंच महाराष्ट्राला न शोभणार आहे आणि अर्थातच अस्वस्थ करणार आहे. कारण 3 आठवडे झालेत ना, तुम्हाला एवढा मोठा लोकांनी मॅन्डेट विश्वासाच्या नात्याने दिलाय, तर ते काम कधी सुरू होणार या अपेक्षेत संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि मी आहे.
ज्यावेळेस NCP मध्ये विभागणी झाली होती, दोन वेगवेगळे गट झाले होते, छगन भुजबळ हे अजित पवारांबरोबर गेले होते. त्यांची अपेक्षा होती की मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल, पण एक ओबीसी नेत्याला डावलल्या गेलेलं आहे अशी त्यांच्या नेत्या कार्यकर्त्याची म्हणणं आहे.
त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की छगन भुजबळ यांचं काय चुकलं, जरांगे पाटील असो सगळ्या मुद्द्यावरती आम्ही पुढे होतो पण आम्हाला डावलण्यात आलं.
हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही एकत्र असेस्तोवर साहेबांच्या बरोबरीनेच भुजबळ साहेबांचा मान सन्मान हा पक्षाने नेहमीच केलेला आहे. त्यांची सीट ही नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारीच असायची आणि प्रत्येक वेळीस कुठलीही जबाबदारीचा जेव्हा विषय असायचा तेव्हा अर्थातच पहिलं नाव हे माननीय भुजबळ साहेबांचं असावं. वयाने, कर्तृत्वाने आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर भुजबळ साहेब अनेक वेळा खूप ताकदीने उभे राहिलेले आहेत, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि ज्या काही घटना 1.5-2 वर्षात झाल्या त्याला अनेक कारणंही आहेत, त्याच्यामुळे मला 1.5-2 वर्षापूर्वी काय झालं याच्यात पडायचं नाही. पण अर्थातच हा त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांना हा प्रश्न विचारलं जास्त योग्य राहील.
आता ज्या परभणीच्या हे जे पडसाद उमटत आहेत ताई, सोमनाथच्या मृत्यू झाल्यानंतर कोठडीतला चेंबूरमध्ये आंबेडकरी अनुयायी यांचं आंदोलन सुरू झालंय, राज्यभर पडसाद उमटतायत.
परभणी बंदची पण आज आपले काही नेते जाणार आहे आज.
हा.
आणि अर्थातच अशा वेळीच माणुसकीच्या नात्याने तिथे काय चाललंय ह्याच्यासाठी गेलंच पाहिजे ना. शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. आपल्या राज्यामध्ये कुठलीही घटना झाली आणि त्याच्यात जर लोक आपले अस्वस्थ असतील तर हे आमचं कर्तव्य आहे जाणं. म्हणजे विरोधक म्हणून नाही, पण लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गेलंच पाहिजे, लोकांना आधार दिला पाहिजे, लोकांबरोबर उभं राहिलं पाहिजे. आणि आज जे नागपूरमध्ये रुसवे फुगवे चालले आहेत त्याच्याऐवजी मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आज ही मोठी आव्हानं आहेत, लोकांना धीर देऊन कॉन्फिडन्स द्यायची गरज आहे.
उस्ताद जाकीर हुसेन यांचं काल निधन झालंय.
नक्की कन्फर्म आहे ना? कारण का काल मला परत फोन आले की नाही.
हो
नाही, नाही, कारण मला पूर्णपणे कालही 2 वेळा असं झालं की सगळ्यांनी आधी ट्विट केलं, त्याच्यानंतर परत आलं की घटना नाही आहे. त्याच्यामुळे झाकीर हुसेन हे या राज्याचे नाही, भारताचे नाही, पण देशाचे एक अतिशय उत्तम संगीतकार होऊन गेले आणि ती ताल काल थांबली, हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि माझे तर त्यांच्याशी अतिशय जिव्हाळ्याचे, प्रेमाचे, अनेक दशकाचे संबंध. म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा 90 साली पहिल्यांदा दिल्लीत आले तेव्हा आम्ही इथेच बरोबर समोर, आता आम्ही 6 जनपथला राहतो, 5 जनपथला दरवर्षी आमच्याकडे गाण्याचा कार्यक्रम असायचा. पंडित जसराज असतील, पंडित भीमसेन जोशी सर असतील किंवा पंडित झाकीर उस्ताद झाकीर हुसेन असतील, या सगळ्यांचे परफॉर्मन्स बरोबर समोरच्या घरात 5 जनपथला झालेले आहेत. आणि आदरणीय पवार साहेबांना ह्या सगळ्या म्हणजे मग लिखाण असेल किंवा संगीत असेल, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ह्या ज्या परंपरा आहेत त्याचं अतिशय प्रेम आहे. त्याच्यामुळे आमच्या घरी दरवर्षी त्या सगळ्यांचे कार्यक्रम झालेलेच आहेत. पण मलाही काल अपेक्षा होती, जेव्हा बातमी आली की ते नाही आहे, बातमी खोटी आहे, त्याच्यामुळे मलाही तेव्हा वाटलं होतं, एक आशा होती की कदाचित ती बातमी खोटी असेल सॅन फ्रान्सिस्कोची. आणि पंडित झाकीर हुसेन जाणं हे it's actually heart breaking, म्हणजे माझ्यासाठी हा एक पर्सनल लॉस आहे.
काही शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा शंभू बॉर्डरवरती आंदोलन कितीतरी वर्ष आता पाहिलं तर महिन्यांपासून सुरू आहे. आज त्यांनी ट्रॅक्टर मार्चची हाक दिली देशामध्ये, त्यांच्यावरती अश्रुधुरांचा मारा केला जात आहे, कॅनन टाकले जात आहेत आणि 101 शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये येऊन आंदोलन करायचं.
नाही, हे गेले 15-20 दिवस ही गोष्ट अस्वस्थता सगळीकडेच जाणवते. मागच्याही आठवड्यामध्ये संसदेमध्ये जेव्हा चर्चा झाली तेव्हा MSP वरनं खूप मोठी चर्चा झाली. आणि तुम्ही पाहिलं असेल की ह्या देशाचे धनगडजी जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत या देशाचे, त्यांनी एका ऑफिशियल व्यासपीठावरनं या देशाच्या शेती मंत्र्यांना सांगितलंय की तुम्ही मिनिमम सपोर्ट प्राइस ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे. हे या देशाच्या व्हाईस प्रेसिडेंटलाही वाटतं. म्हणजे धनगडजींना ही त्यांच्या वाचनात अनुभवात आलं असेल की आज शेतकऱ्यांवर अन्याय होतोय आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये, ज्याच्याबद्दल आम्हीही मागच्या आठवड्यात पार्लमेंटमध्ये बोललेलो आहोत. त्यामुळे अर्थातच या देशातला शेतकरी हा अस्वस्थ आहे आणि महाराष्ट्रात सोयाबीन असेल, कपास असेल, दुधाचा भाव असेल, ही खूप मोठी आव्हानं आज शेतीवर आहेत. आणि जी जी उत्तरं पार्लमेंटमध्ये आमच्याकडे येत आहेत सरकारकडून, त्याच्यातही सांगितलं जातंय, मग पीक विमाचा प्रश्न असेल किंवा हमी भावाचा प्रश्न असेल, त्याच्यात सरकार म्हणजे ज्या देशाचे व्हाईस प्रेसिडेंट जेव्हा बोलतात त्याच्यावर आम्ही जे विरोधक म्हणून आम्हाला आरोप होतात त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंच ना व्हाईस प्रेसिडेंटच्या भाषणातून.
मणिशंकर अय्यर
मॅम, एक मणिशंकर अय्यर मुखर्जींना.
पुस्तकात सांगितलं की प्रणब मुखर्जी हे 2014 मध्ये पंतप्रधान झाले असते आणि मनमोहन सिंग हे प्रेसिडेंट झाले असते तर युपीएचं चांगलं एक रिझल्ट आलं असतं.
एकतर आम्ही सशक्त लोकशाहीवर विश्वास ठेवतो आणि प्रत्येकाला आपलं मन आणि मत मांडायचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या पद्धतीने किंवा आपल्या लेन्समधून ती गोष्ट बोलते. त्याच्यामुळे त्यांना आज जर तसं वाटत असेल तर तो त्यांचा अधिकार.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.